नमस्कार. विठूच्या वाडीमध्ये अचानक आलेल्या श्रीकलाने गोपाळशी लग्न करण्याचा जो काही निर्णय इंदूला पटलेला नसतो, त्यामुळे इंदूने यामागचा खरा सूत्रधार कोण आहे हे शोधून काढण्यासाठी एक वेगळीच युक्ती लढवलेली असते. त्यासाठी तिने आता थेट श्रीकलाचा पाठलाग करत ती नेमकी कुठे राहते, कोणासोबत तिचं काय नातं आहे हे जाणून घेण्यासाठी तिच्यावर बारीक लक्ष ठेवलेलं असतं. आता श्रीकला ज्या ज्या दिशेने जात असते, इंदू ही त्या त्या दिशेने जात असते आणि शेवटी बराच वेळानंतर इंदूला श्रीकला एका झाडात गेलेली दिसते. आता झाडाआड गेलेल्या श्रीकलेच्या मागोमाग इंदू जाते, पण इंदू जाताच श्रीकला झाडाच्या आड नसते, त्यामुळे इंदू चक्रावते. इंदू स्वतःशी बोलत असते, हे कसं काय होऊ शकतं? मी तर आता थोड्याच लांबून श्रीकलाला या झाडाआड जाताना पाहिलं, पण श्रीकला झाडाआड नाहीये. काही वेगळी जादू तर नाहीये नाही. नको नको ते विचार इंदूच्या मनात येत असतात. शेवटी इंदू स्वतःशी बोलत असते, नाही, हा काहीतरी वेगळाच प्रकार आहे. मला आता या श्रीकलाला अजिबातच सोडायचं नाहीये. त्यामुळे इंदूने ज्या प्रकारे आता श्रीकलाचा पाठलाग केलेला असतो, अगदी त्याविरुद्ध इंदू जायला निघताच समोर श्रीकला पळताना इंदूला दिसलेली असते आणि इंदू लगेचच आता धावत जात तिचा पाठलाग करत तिला थेट धरपकड करत आपटते. त्यावर श्रीकला म्हणत असते, इंदू काय करतेस तू हे? तू माझ्या मागे मागे काय येतेस? त्यावर इंदूला श्रीकला म्हणत असते, हे बघ, मी काहीच केलेलं नाहीये. त्यावर इंदू म्हणत असते, तू काय केलंयस किंवा नाही केलंयस त्याच्याशी मला काही घेणं देणं नाहीये, पण तू जे काही करतेस ना ते मी तुझं स्वप्न कधीच पूर्ण होऊ देणार नाहीये. त्यावर मात्र आता खूप मोठा झटका बसलेल्या श्रीकलाला नेमकं काय बोलावं सुचत नसतं. ती म्हणत असते, इंदू सोड, मला जाऊ दे. आणि अशातच श्रीकलाने इंदूचा हात झटकत तिथून पळ काढलेला असतो. आता श्रीकला पळते, त्यामागे इंदू पळते. श्रीकला शेवटी एका कोणत्या तरी चाळीच्या आड जाऊन एका खोलीत गेलेली असते. इंदू त्या चाळीपर्यंत पोहोचते, पण इंदूला कळत नसतं की या कोणत्या खोलीमध्ये श्रीकला गेली आहे म्हणून. आता रात्रीची वेळ आहे, कोणाचं दार ठोठवायचं असा विचार इंदू करत असते. सगळ्यांचेच दारं बंद असतात, त्यामुळे इंदू नेमक्या त्या दारासमोर जाऊ शकत नसते. श्रीकला आतमध्ये तिच्या रत्ना नावाच्या पार्टनरला म्हणत असते, ती इंदू माझ्या पाठोपाठ इथपर्यंत आली आहे, त्यावर रत्ना म्हणत असते, येऊ दे, आज तिचा खेळ खल्लास करून टाकूया. त्यावर श्रीकला म्हणत असते, खेळ खल्लास तर करायचाच आहे, पण या कानाचं त्या कानाला कळता कामा नये. हे वाक्य ऐकल्यावर मात्र शंभर टक्के कन्फ्यूज झालेल्या इंदूने आता बाहेरून एक दार ठोठावलेलं असतं आणि त्यातून आता एक लेडी बाहेर येते. ती म्हणत असते, कोण हवंय? त्यावर इंदू म्हणत असते, आता एक मुलगी तुमच्या घरात शिरली का? त्यावर ती बाई म्हणत असते, नाही, माझ्या घरात तर मी एकटीच आहे. त्यावर इंदू म्हणत असते, सॉरी सॉरी. आणि अशातच आता इंदूला ती बाई म्हणत असते, तुम्हाला त्या एका नवीन आलेल्या मुलीबद्दल माहिती हवी आहे का? त्यावर इंदू म्हणत असते, थांबा, मी तुम्हाला तिचा फोटो दाखवते. इंदूने मोबाईलमधील फोटो त्या बाईला दाखवतात. ती बाई म्हणते, हो, हीच ती मुलगी. काय चालू असतं हिचं आणि हिच्याबरोबर असलेल्या तिच्या पार्टनरचं देव जाणे, काहीतरी नक्कीच काळाकांडी करतायत. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट इंदू म्हणत असते, तिचा खोली नंबर कोणता आहे, कोणता रूम आहे? त्यावर श्रीकलाला पकडून देण्यासाठी त्या बाईने दाखवलेलं असतं ती समोरची खोली आहे. इंदू लगेचच आता त्या दारावर ठोठवते. आतमध्ये श्रीकला म्हणत असते, आली आली ती इंदू, आपल्या दारापर्यंत आली. त्यावर रत्ना म्हणत असते, तू आतच थांब, मी बघते काय करायचं ते. आणि अशातच आता रत्नाने थेट दाराच्या बाहेर असलेल्या इंदूला एकत्रच पकडण्यासाठी एक दोरखंड आपल्याजवळ ठेवलेला असतो. जशी इंदू दारासमोर असेल, दार उघडल्यावर लगेचच आता रत्ना त्या इंदूच्या गळ्यात ते दोरखंड टाकून तिला आत खेचणार असते. आता इंदू ही बाहेर सावध असते, तिलाही अंदाज असतो नक्कीच आपल्याबरोबर काहीतरी धोका होऊ शकतो आणि तो होऊ नये म्हणून इंदूने आता थेट त्या दाराआड उभं न राहता थोडं बाजूला उभं राहत दार उघडल्यावर लगेचच आता दोरखंड बाहेर आल्यावर इंदूने खाली वाकून रत्नाच्या पायाला पकडत तिला जोरात खेचलेलं असतं. रत्ना खाली आपटते आणि I I ग I I ग करू लागते. त्यावर लगेचच आता श्रीकला मागून येते. ती म्हणत असते, काय झालंय रत्ना? त्यावर आता इंदू म्हणत असते, काय झालंय, थांब दाखवतो तुला. आणि अशातच आता इंदूने तो दोरखंड श्रीकलाच्या गळ्यात टाकत तिला बाहेर खेचलेलं असतं आणि एका खुंटाशी बांधून ठेवलेलं असतं. अशातच आता इंदूने थेट दोन चार फटके मजबूत देत असं चित्र निर्माण केलेलं असतं की आता तुम्हा दोघांचं काही खरं नाही. आणि तेवढ्यात इंदू आतमध्ये जाते आणि आतमध्ये बसलेल्या पोपटलालच्या मानेवर जोरात एक फटका मारते. पोपटलाल हादरतो. तो म्हणत असतो, तुझी एवढी हिंमत, माझ्यावर हात उगारलास तू. त्यावर लगेचच आता इंदूच्या हातात असलेलं एक वेगळ्याच प्रकारचं शस्त्र बघून पोपटराव म्हणत असतो, ए ए लांब कर, लांब करते. त्यावर इंदू म्हणत असते, आत्ताच्या आत्ता मुकाट्याने बाहेर चल, नाहीतर तुझ्या पोटाच्या आरपार करीन मी हे.
त्यावर पोपटलाल घाबरलेला असतो आणि अशातच आपण पाहतोय मागून गोपाळ, अधोक्षज, व्यंकू महाराज सगळेच लाठी काठ्या घेऊन आलेले असतात. लाठी काठ्या घेऊन आलेले गोपाळ, अधोक्षज आणि व्यंकू महाराज एकत्रितपणे आता त्या पोपटरावला आणि थेट रत्ना आणि त्या श्रीकलाला धरतात आणि शेवटी पोलिसात देण्यासाठी विचारपूर्वक सगळं काही करत असतात. इकडे आपण पाहतोय गावामध्ये लोकांना जेव्हा कळतं की श्रीकला, रत्ना आणि पोपटरावची अवस्था इंदू, व्यंकू महाराज, अधोक्षज आणि गोपाळने अत्यंत बिकट करून ठेवली आहे, सगळेच गावकरी जमतात आणि थेट लाठ्या काठ्या घेऊन आता चौघांनाच मजबूत तुडवण्यासाठी आपल्या परीने तयार असतात. त्यावेळेला इंदू सगळ्यांना थांबवत म्हणते, आपण कोणत्याही प्रकारचं असं काही करायचं नाही ज्याने यांना काही दुखापत होईल, आपण यांना पोलिसात देऊया. त्यावर मात्र व्यंकू महाराजही म्हणत असतात, इंदूचं अगदी बरोबर आहे, सगळ्यांनी शांत राहा, या पोपटरावची अवस्था पोलिसच काहीतरी करतील त्यांच्या पद्धतीने, आपल्याला अशा पद्धतीने अजिबातच हाताघाई करण्याची गरज नाही आहे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, बाबा या माणसाला तर मला जिवंतच सोडायचं नाही आहे. त्यावर व्यंकू महाराज, अधोक्षज आणि इंदूने गोपाळला समजवताच गोपाळ समजलेला असतो आणि गोपाळ म्हणत असतो, ठीक आहे, या नालायकाला द्या पोलिसात, पण या श्रीकलाला तर मी लाथाडणारच आहे. त्यावर श्रीकला म्हणत असते, गोपाळ असं नको करू, माझा गोपू आहेस तू. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, तुझ्या तोंडातून माझं नाव जरी घेतलंस ना तर लक्षात ठेव तुझी काय अवस्था करून ठेवीन मी. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये ते नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.